दादा राज्यात महायुतीचा विजय झालेला आहे दंड निघतो काय सांगणार आपल्या हे बघा मागचं अडीच वर्षाचं उद्धव ठाकरेचं सरकार आणि आमचं भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाचं सरकार पूर्ण पन्नास अडीचा अडीच वर्ष सरकार आम्ही चालवतो या अडीच वर्षात दोजी ठाकरे साहेबांनी काय केलं आणि भारतीय जनता पार्टी आणि मित्र काय केलं याची तुलना जनतेने केली आपण बघितलं असेल की या अडीच वर्षात जनतेच्या हिताचे अनेक निर्णय आमच्या सरकारनं घेतले लाडकी बैनं असेल शेतकऱ्याला सोलर पंप देणं असेल शेतकऱ्याचं वीज बिल माफ कसा करणं असेल वयोश्री नावाची योजना आणणे असेल याच नाहीतर अनेक योजना या राज्यामध्ये आमच्या सरकारनं केल्या आणि त्यांनी तुलना केली की ते काही हे किंवा जनतेला आम्ही पसंत पडलो आमची महायुती पसंत पडली आणि त्यामुळं राज्यातल्या जनतेने भरभरून आम्हाला मतदान दिलं आहे त्याचा अर्थ असा की त्यांना स्पष्टपणानं नाकारलेलं आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणूक एका पक्षाचे जेवढे निवडून आले तेवढे सगळे नि आले आहेत त्यांचे एका सगळ्या एवढे एकाचे आले सगळ्यांची मिळून जरी बेरीज केली आता तरी मागच्या एका पक्ष एवढे आले नाही आता याचा अर्थ स्पष्टपणानं जनतेने त्यांना नाकारलेला आहे त्यामुळे आता आम्हाला जनतेने कौल दिला लोकसभेत आमचा पराभव झाला होता तरी आम्ही तो मान्य केला आणि आता जे सरकार आमचं येणार आहे ते जन सरकार जनहिताचे काम करणार आहे जनसेवेचे काम करणार आहे शेतकरी असू द्या युवा असू द्या महिला असू द्या उद्योग क्षेत्र असू द्या सगळ्या क्षेत्राला स्पर्श करणार आणि सगळ्याला न्याय देणारं काम आपल्या परिषद सरकार केलं मला खात्री आहे एक मुद्दा नाही आहे महायुतीच्या कामाची आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या कामाची तुलना केल्याच्या नंतर एक काम ते असं दाखवू शकत नाही की जे काम आम्ही जनतेच्या हितलं केलं अडीच वर्षात एक दिवस फक्त मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसला मुख्यमंत्री आणि अडीच वर्षात गावागावात तालुक्या तालुक्यात जिल्ह्या जिल्ह्यात फिरणारे भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचं सरकार याची जी लोकांनी तुलना केली मतदारांनी तुलना केली देवेंद्र के फडणवीस खरं आहे या निवडणुकीमध्ये पुरुषापेक्षा महिलांचं वोटिंग पर्सेंटेज जादा होत आणि ते वोटिंग पर्सेंटेज जास्तीत जास्त आमच्या बाजूला पडलंय मुळं त्यांनी आभार मानले आणि सगळेच जण मी स्वतः सुद्धा महिलांचे आभार मानतो की यावेळेस तुम्ही आमच्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र दे भाई मोदी अमित भाई नड्डाजी देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे चंद्रशेखर बावनकुळे आजी दादा एकनाथराव शिंदे या सगळ्यांना विश्वास ठेवून मतदारांनी आम्हाला फोन दिलेली आहे <laughs>